तो अमेजिंग टीचिंग आयडियाज या এড्युकेशनल चॅनलवर आपले सहर्ष स्वागत ठा असणारे शब्द ठा अंग ठा ठा थम था, ठा था, ठाव ठा था, ठाकर, था, साठा बालमित्रांनो आताच आपण ठा असणारे शब्द पाहिले आता आपण ठा हे अक्षर कसे लिहिले आहे ते लक्षपूर्वक पाहून लिखाणाचा सराव करा तसेच ठा असणारे आणखी शब्द शोधून लिखाणाचा व वाचनाचा भरपूर सराव करा धन्यवाद